नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता येत्या पाच दिवसांमध्ये संपूर्ण राज्यात अशा पद्धतीनं पडणार पाऊस. ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता येत्या पाच दिवसांमध्ये संपूर्ण राज्यात अशा पद्धतीनं पडणार पाऊस. मग येत्या पाच दिवसांमध्ये संपूर्ण राज्यात कशा पद्धतीनं पडणार पाऊस? येत्या पाच दिवसांमध्ये आमच्या जिल्ह्यात, तालुक्यात, वाडी वस्तीवर, गाव खेड्यात, शेत शिवारात पाऊस किती पडणार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता येत्या पाच दिवसांमध्ये संपूर्ण राज्यात अशा पद्धतीनं पडणार पाऊस. पण येत्या पाच दिवसांमध्ये आता संपूर्ण राज्यात कशा पद्धतीनं पडणार पाऊस? येत्या पाच दिवसांमध्ये आमच्या जिल्ह्यात, तालुक्यात, गाव खेड्यात, वाडी वस्तीवर, शेत शिवारात पाऊस कसा पडणार? या प्रश्नाचं आता घेऊया सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, जर आपण या ठिकाणी बघितलं तर सध्या चांद्यापासून बांध्यापर्यंत पाऊस सुरू आहे आणि सध्याच्या कंडिशनला पावसाने कोकण आणि त्याचबरोबर मध्य महाराष्ट्र झोडपून काढलेला आहे. जर या परिस्थितीचा विचार केला तर येत्या आपण जर पाच दिवसांचा विचार केला तर अठ्ठावीस एकोणतीस तारखेला संपूर्ण राज्यामध्ये पाऊस कमी अधिक प्रमाणात आहे. हा पाऊस सर्वाधिक कोकणात असेल. कोकणातील जिल्हे सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर, मुंबई शहर, मुंबई उपनगर इथे पाऊस मध्यम ते जोरदार आहे. मध्य महाराष्ट्रातील जिल्हे सातारा, त्याचबरोबर आपण बघितलं कोल्हापूर आणि पुणे, नगर आणि त्याचबरोबर नाशिकचा काही भाग, घाट माथ्याचा एरिया इथे अठ्ठावीस एकोणतीस तारखेला मध्यम ते जोरदार पाऊस आहे. परंतु या भागामध्ये आपल्याला तीस एकतीस एक तारखेला म्हणजे तीस तारखेपासून पाऊस ओसरताना दिसणार आहे. लक्षात घ्या, काय सांगतोय की पाऊस अठ्ठावीस एकोणतीस तारखेला जोरदार आहे, त्यानंतर कोकणात पाऊस हा कमी होणार आहे. आणि जर मध्य महाराष्ट्राचा विचार केला तर हा पाऊस तीस तारखेपासून कमी होणार आहे. मग त्यानंतर पूर्व विदर्भाचा विचार केला तर पूर्व विदर्भामध्ये चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया आणि नागपूर या जिल्ह्यातून पाऊस जो आहे तुम्हाला तीस जुलै नंतर कमी होताना दिसणार आहे. पण प्रामुख्याने तुम्हाला एक गोष्ट सांगतो की इतर जो उर्वरित महाराष्ट्रातील भाग आहे ज्याच्यामध्ये पश्चिम विदर्भ, अकोला, वाशिम, बुलढाणा, यवतमाळ, अमरावती, वर्ध्याचा काही भाग, त्याचबरोबर मराठवाड्यातील आठ जिल्हे ज्याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, धाराशिव, लातूर, बीड, त्यासोबत खानदेशातील तीन जिल्हे ज्याच्यामध्ये समावेश आहे जळगाव, नंदुरबार आणि धुळे, आणि त्याच सोबत उरलेला सोलापूर नगरचा उर्वरित भाग, नाशिकचा उर्वरित भाग आणि सांगलीचा एरिया. या जिल्ह्यांमध्ये मित्रांनो आपल्याला जो पाऊस आहे तो पाऊस मात्र एकोणतीस तारखेपासून कमी होताना दिसणार आहे. बहुधा आता अठ्ठावीस तारखेपासूनच कमी होईल, परंतु एकोणतीस तारखेनंतर पाऊस हा या जिल्ह्यांमध्ये खूप कमी प्रमाणात कोसळणार आहे. परंतु जेव्हा तीस, एकतीस आणि एक तारीख आपण विचार केला तर पाऊस पूर्ण महाराष्ट्रात कमी आहे, परंतु एक तारखेनंतर जर विचार केला तर दोन तारखेपासून पुन्हा एक कमी दाबाचा पट्टा निर्माण होणार आहे उत्तर भारतात, आणि त्यामुळे चार पाच जुलैपासून पुन्हा एकदा उत्तर महाराष्ट्रातील जिल्हे नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, त्यासोबत उत्तर पूर्व आणि पूर्व विदर्भातील जिल्हे चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर आणि त्याचबरोबर जर आपण कोकणातील जिल्ह्यांचा विचार केला सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर, मुंबई शहर, मुंबई उपनगर आणि घाटमाथ्याचा एरिया सातारा, कोल्हापूर आणि त्याचबरोबर पुणे, नगर, नाशिक. तर इथं जे पाऊस आहे मित्रांनो तुम्हाला पुन्हा एकदा चार ऑगस्टपासून वाढताना दिसणार आहे. तर ही होती मित्रांनो हवामान खात्याची अपडेट की एकोणतीस तारखेनंतर संपूर्ण राज्यात पाऊस हा कमी होणार आहे, पण पुन्हा चार ऑगस्टपासून पाऊस दमदार हजेरी लावणार आहे. ही संपूर्ण माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे ना प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.